नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पोह्याची चकली बनवणार आहोत, क्रिस्पी अशी. त्यासाठी मी दीड वाटी पोहे घेतलेले आहे, जाळे पोहे आहे माझे, आणि हा डाळवा घेतलेला आहे. आता हे मिक्सरमधून आपण काढून घेणार आहोत दोन्ही याला. अगोदर पोहे काढून घेऊ आपण. आपले पोहे छान बारीक करून झालेले आहे. आता आपण डाळवा बारीक करणार आहोत. हे बघा, छान पावडर तयार करून घेतलेला आहे मी डाळव्याचं. हे दोन्ही मिक्स करून घेऊ आपण. याला काही भाजण्याची जरूरत नाही, अगोदरच पोहे आणि डाळवा भाजलेले असते, त्यामुळे आपल्याला भाजण्याची काही जरूरत नाही. कढई ठेवलेली आहे मी गॅसवर. आता गॅस लावून घेऊ. आपण पाणी घालणार आहोत यामध्ये. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे मी. लागेल तर पुन्हा घालणार आहोत आपण थोडा कोमट पाणी. तर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत पाण्यामध्ये चवीनुसार. हळद घालून घेऊ पाव चमचा, तिखट घालून घेऊ एक चमचा, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा जी धनिया पावडर, ओवा घालून घेणार आहोत आपण पाव चमचा, तीळ घालून घेऊ. तर या पाण्यामध्ये आपण बारीक केलेले जे आहे पा पोहे आणि डाळवा ते टाक ते घालून घेणार आहोत. चिकटपणा येण्यासाठी आपण असं करणार आहोत, गरम पाण्यामध्ये तयार करणार आहोत याला. थोडा गरम केला होता पाणी, तो घालून घेऊ आपण पुन्हा. गॅस बंद करून घेणार आहे आता मी.
एका परातीमध्ये काढून घेऊ आता. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे चकल्याचं. याला आता कोमट पाण्यानंच आपण मळून घ्यायचं आहे. आपलं छान मळून झालेलं आहे सारण चकल्याचं. हे बघा, पूर्ण छान पाणी टाकू टाकून मळून घेतलेलं आहे कोमट पाणी. आता आपण साच्यामध्ये भरणार आहोत. लाकडी साचा आहे माझ्याकडे. साच्याला तेल लावून घेतलेलं आहे मी अंदरून वगैरे. घालून घेऊ आपण सारण आपलं. टिश्यू पेपर घेतलेला आहे मी, तुम्ही पेपर पण घेऊ शकता. हे बघा किती मस्त चकल्या तयार झालेल्या आहे पोह्याचे आणि डाळव्याचे. आता हे तळून घेणार आहोत आपण. तेल गरम करायला ठेवलं होता मी कढईवर. गरम झाला का पाहू आता आपण तेल झालेलं आहे छान गरम. आता आपण आपल्या चकल्या तळून घेणार आहोत, टाकून घेणार आहोत आपण तळायसाठी.
आपली चकली तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त झालेली आहे. हे पण काढून घेणार आता. असे सर्व करून घेणार आहेत आम्ही. आपले पोह्याचे आणि डाळव्याचे चकल्या तयार झालेले आहे तळून आपले छान असे क्रिस्पी पण झालेले आहे. हे बघा छान आवाज पण येऊन राहिलेला आहे. खायला मस्त टेस्टी लागतात. तुम्ही ट्राय करून पहा. आणि हे माझ्या चकल्या कशा झाल्या ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.